करू घरचा अभ्यास. आज मुलांनो आपला गणित विषयाचा दिवस 33वा आहे. आज आपण 15 संख्येची ओळख करून घेणार आहोत. आज मुलांना तुम्हाला काही समजणार नाही, पण जसे जसे संख्या पुढे जातील आपल्या तसं तसं तुम्ही गणितामध्ये एक्सपर्ट होणार आहात. तर पटकन काय करायचं, बॉक्सची वही, पट्टी, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. प्रश्न काय आहे की 15 ही संख्या कशी तयार झाली? 15 ही संख्या कशी तयार झाली बघा. आता इथं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. किती बाहुली आहेत? 14. ह्या 14 बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळली. किती बाहुली मिसळली? एक बाहुली मिसळली. आणि किती बाहुल्या झाल्या मग? आता 15 बाहुल्या झाल्या. मोजून बघूत का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. किती बाहुल्या झालेल्या आहेत आपल्या? 15 बाहुल्या झाल्या. 14 मध्ये एक बाहुली मिसळली की 15 बाहुल्या झाल्या आपल्या. तर मुलांना आता आपल्याला 15 ही संख्या विस्तारित रूपात लिहायची आहे. तर आता हे विस्तारित रूपात लिहायची कशासाठी, की तुम्हाला संख्या पूर्ण समजली पाहिजे की 15 ही संख्या नेमकी कशी तयार होते. आता इथं बघा 10 मासे आहेत हे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. किती मासे आहेत हे? 10 मासे. आणि वर सुट्टे मासे किती आहेत? 1 2 3 4 आणि हे 5. सुट्टे मासे किती आहेत? 5. आता हे वरचे एका जागी बांधलेले मासे किती आहेत? 10. 10चा गठ्ठा. आणि सुट्टे मासे किती आहेत? 1 2 3 4 5. याला म्हणायचं विस्तारित रूपात लिहायचं. 10 अधिक 5 बरोबर कोणती संख्या तयार झालेली आहे आपली? 15. गठ्ठा 10चा गठ्ठा एकीकडे लिहायचा आणि 5 सुट्टे एकीकडे लिहायचे आणि संख्या लिहायची. झालं, किती सोपं आहे. तर मुलांनो आता आपल्याला 15 ही संख्या एकक दशक रूपात लिहायची आहे. आता 15 ही संख्या एकक दशक रूपात लिहायची म्हणजे काय करायचं? आता बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 म्हणजे किती? एक दशक. 10 म्हणजे किती? एक दशक. आता ह्या एक दशक मध्ये मी किती अंडे मिसळणार? आता 15 म्हणजे हे 5 अंडे मिसळले. किती अंडे मिसळले मी? 5 अंडे मिसळले. आता हे 5 अंडे सुट्टेत, एक मोकळे मोकळेत, एकटेत. 1 2 3 4 5. म्हणून आता ह्या 5 अंड्यांना मी काय म्हणणार? 5 एकक. ह्या 5 अंड्यांना मी काय म्हणणार? 5 एकक. मग सगळे मिळून अंडे किती झाले बघा आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. सगळे अंडे किती झाले? 15. 15 म्हणजे किती? एक दशक 5 एकक. किती सोपं आहे.
तर मुलांनो, आता आपल्याला 15 रुपये सुट्ट्या रूपात लिहायचे. 15 रुपये सुट्ट्या रूपात. आता 15 रुपये म्हणजे किती? 10 रुपये आणि वर हे 5 रुपये. किती सोपं आहे. 10 रुपयाचं काय घेतलं आपण? पेन घेतला एक 10 रुपयाचा आणि 5 रुपयाचे कुरकुरे घेतले. दुकानदाराला किती द्यावे लागतील आता? 15 रुपये. 10 अधिक 5 बरोबर किती झाले आपले? 15. हे आहे 15 रुपयाचं सुट्ट. तर मुलांनो, आपल्याला अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहायची आहे. आता हा जो एक आहे हा कुठल्या जागेवर बसलेला आहे? हा बसलेला आहे एकक दशक. दशकाच्या जागेवर हा एकक बसलेला आहे. म्हणून आता हा एक, ह्या एकची किंमत किती असणार आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ह्या एक दिसायला हा एक आहे, पण ह्याची किंमत किती आहे? 10. हे बघा, हे किती का असावे? 10. पण हे दशक आहेत, एक दशक, म्हणून आपण हा एक दशक इथे लिहिलेला आहे. आणि हे वरचे 5, हे 5 म्हणजे हे 5, म्हणून ह्या 5ची स्थानिक किंमत किती आहे? 5. आणि ह्या 10ची स्थानिक किंमत किती आहे? सॉरी, ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? 10. ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? 10. मुलांनो, आता आपल्याला दिलेल्या ह्या दोन अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. आता हे एक आहे आणि 5 आहे, तर आपल्याला लहान संख्या तयार करायची म्हणलं तर पहिल्यांदा काय घ्यावं लागेल आपल्याला? एक घ्यावं लागेल. आणि त्याच्या पुढे काय घेणार आहेत आपण? 5. कोणती लहान संख्या तयार झाली? 1.5 15. आणि मोठी संख्या कोणती तयार झाली? 5 आणि ही 1. कोणती संख्या तयार झाली? 5.1 51. 5.1 51 आणि 1.5 15. 1.5 15. लहान संख्या तयार झाली आणि ही झाली मोठी संख्या. कोणती संख्या तयार झाली? ही मोठी संख्या 5.1 51. तर मुलांना, आपल्याला प्रश्न काय आहे की ह्या दोन संख्या दिलेत आपल्याला, 5 आणि 15. ह्याच्यातलं लहान कोण आहे ते ठरवायचे आपल्याला. 5 लहान आहेत का 15 लहान आहेत? ज्याच्याकडे कमी आहे तो लहान आहे. आता 5 कडे बघा एवढेच आहेत आणि 15 कडे एवढे मोठे आहेत. मग आता हे दोघांमध्ये लहान कोण आहे? किती सोपं आहे. ह्या दोघांमध्ये लहान आहे आपला बिचारा 5, कारण की 5 कडं कमी आहेत आणि 15 कडं जास्त आहेत, म्हणून लहान कोण आहे? 5 हा लहान आहे. 1.5 15, 1.5 15, 1.5 15, 1.5 15, 1.5 15, 1.5 15, 1 दशक 5 15. मुलांना मी स्केच पेन लिहिते ना, म्हणून माझं अक्षर तेवढं छान येत नाही, पण तुम्ही छान पेन्सिल ना हळूहळू अक्षर काढा. 1 दशक 5 15, हळूहळू लिहा. 15, 1 दशक 5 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 15. झालं का लिहून तुमचं? 1 दशक 5 15. काय लिहिलंय मी? 1 दशक 5 15. बघा बरं मी किती छान मोकळं मोकळं सुटसुटीत लिहिलंय. माझं अक्षर नाही छान आलं तेवढं, तुम्ही छान अक्षर काढा, छान माझे लेकरं. ओके. तर पुढचा प्रश्न आहे, लगतची मागची पुढची मधली संख्या लिही. आता आज आपण कोणता अंक शिकला आहे? 15. 15च्या मागं कोण आहे असं म्हणायचंय त्यांना. 15, 15च्या मागं कोण आहे? हा 14.
15च्या मागची संख्या कोणती आहे? 14. आता त्यांना म्हणायचं की 15च्या पुढं कोणती संख्या आहे? 15च्या पुढं कोणती संख्या आहे? 15च्या पुढं आहे आपलं 16. कोणती संख्या आहे? 16. आता त्यांना म्हणायचंय की 15च्या माग 13 आणि 15च्या मध्ये कोणती संख्या आहे? 13 आणि 15च्या मध्ये कोणती संख्या आहे? हे आहे 13 आणि हे आहे 15. 13 आणि 15च्या मध्ये कोण आहे? 14. 13 आणि 15च्या मध्ये कोण आहे? 14. म्हणजे 13, 14, 15. पुढचं काय गणित आहे आपलं? दिलेल्या संख्येपेक्षा म्हणजे 15 पेक्षा कोणत्याही दोन लहान संख्या लिहा आणि कोणत्याही दोन मोठ्या संख्या, मोठ्या संख्यात म्हणून पुढे लिहायच्या आणि लहान संख्यात म्हणून मागे लिहायच्या. आता 15 पेक्षा लहान कोण आहे बघू. आता हे झालं आपलं 15. 15च्या मागच्या संख्या सगळ्या लहान आहेत. 15च्या मागं कोण आहे? 11 आहे. 15च्या मागं कोण आहे? 8 आहे. म्हणून हे लहान आहेत. 15च्या मागच्या संख्या इथून सगळ्या मागं लहान संख्या आहेत. आता 15च्या पुढच्या संख्या सगळ्या मोठ्या आहेत. 15च्या पुढे कोण आहे? 17 आहे. 15च्या पुढे कोण आहे? 19 आहे. म्हणजे 15च्या पुढच्या संख्या ह्या मोठ्या असतात आणि 15च्या मागच्या संख्या ह्या लहान असतात. का बरं लहान असतात? कारण की ह्याच्यामध्ये एक एक मिसळून 15 मोठा झालाय. आणि ह्या संख्या मोठ्या काय आहेत? कारण की 15 मध्ये एक एक मिसळून ह्या संख्या मोठ्या झाल्या. अशा प्रकारे गणितामध्ये लहान संख्या आणि मोठ्या संख्या ह्या तयार होतात. आता पुढचं गणित आहे आपल्या संख्या पट्टीचा उपयोग करून बेरीज कर. बेरीज कर म्हणजे वाढव. आता माझ्याकडे बघा 16 खेळण्यातल्या गाड्या आहेत, छोट्या छोट्या गाड्या आहेत, 16 छोटे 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 खेळण्यातल्या गाड्या आहेत. आणि मी यात्रेला गेले आणि मी तिथून काय केला, 6 गाड्याचा एक सेट आणला. छोट्या छोट्या 16 गाड्या होत्या. त्याच्यात मी अजून काय केलं, यात्रेला गेले होते, 6 छोट्या छोट्या गाड्या आणल्या. तर आता माझ्याकडच्या गाड्या वाढल्या, वाढल्या म्हणजे मी करणार बेरीज. काय करणार मी इथं? बेरीज करणार. आता बेरीज कशी करणार मी? 16च्या पुढे 6 घरं मोजणार. आता इथं 20 आहे, 21 झाले इथं. आता मी काय करणार, 16च्या पुढे 6 घरं मोजणार. 16, 1, 2, 3, 4 आणि हे 5. 1, 2, 3, 4, 5. म्हणजे किती आलं 16च्या पुढं 5, 6 घरं मोजल्यानंतर मी 5, 6 घरं मोजायचेत ना आपल्याला. थोडंसं अजून मागं जा रे बाबा.
16, 1, 2, 3, 4, 5, 6. 16च्या पुढे मी 6 घर गेले. 1, 2, 3, 4, 5, 6. किती उत्तर आलं आपलं? 22. 16च्या पुढं 22 घर, 6 घर पुढे गेल्यावर कोण भेटला मला? 22. म्हणजे 16, 17, 18, 19, 20, 21, 22. 16 मध्ये मी 6 मिसळले. 16 मध्ये मी माझ्या आधीच्या 16 गाड्या होत्या, 6 गाड्या मिसळल्या. आता माझ्याकडे किती गाड्या झाल्या? 22 गाड्या झाल्या. किती गाड्या झाल्या? 22 गाड्या झाल्या. आता मला वाटलं की बाबा संख्यापट्टीचा कशाला वापर करावा, बघा असं सरकवावं लागायले. मी काय करणार, मी रेषा मारून गणित करणार. मग मी काय करणार, इथं 6 रेषा मारणार. 1, 2, 3, 4, 5, 6. आणि 16च्या पुढे मोजणार. 16, 17, 18, 19, 20, 21, 22. माझ्याकडे किती गाड्या झाल्या आता? 22 गाड्या झाल्या. मला वाटलं आता रेषा मारून नको, आपण हुशार आहेत, रेषा मारून कशाला करायचं, मी बोटावर करणार. मग मी काय करणार, आधी 6 कांड्या काढणार. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 कांड्या काढल्या आधी मी. आता 16च्या पुढे मोजायचं आहे आपल्याला. 16, 17, 18, 19, 20, 21, 22. किती उत्तर आलं आपलं? 22. 16 अधिक 6 बरोबर किती उत्तर आलं आपलं? 22. आता पुढचा प्रश्न आहे आपला, संख्यापट्टीचा उपयोग करून वजाबाकी कर. संख्यापट्टीचा उपयोग करून काय करायचं आहे आपल्याला? वजाबाकी करायची आहे. तर वजाबाकी करायचं म्हणजे काय करायचं, मागं जायचंय आपल्याला. वजाबाकी करायचं म्हणजे काय, मागं जायचं. आता माझ्याकडे बघा 16 गाड्या होत्या छोट्या छोट्या खेळण्यातल्या, आणि माझा एक चुलत भाऊ आला. चुलत भाऊ आला आणि त्याच्यातले 6-8 गाड्या त्यानं घेऊन गेला, घेऊन गेला, मला रडून रडून घेऊन गेला. मला इतकं वाईट वाटलं. आता 16 गाड्यातल्या 8 गाड्या माझ्या गेल्या, गेल्या म्हणजे कमी झाल्या, कमी झाल्या म्हणजे मी करणार वजाबाकी. आता 16 गाड्यातल्या 8 गाड्या गेल्या, तर आता मी काय करणार, 8 16च्या मागं 8 घर जाणार. 16, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 16च्या मागं किती घर गेले मी? 8 घर गेले. मला कोण भेटला? 8च भेटला. 16च्या मागं मी 8 घर गेल्यावर कोण भेटला मला? 8च भेटला. आता माझ्याकडे किती गाड्या राहिल्या मग? 8च गाड्या राहिल्या, कारण की चुलत भावानं 8 गाड्या नेल्या आणि 8 गाड्या माझ्याकडे शिल्लक राहिल्या. माझ्याकडे संख्यापट्टी नाही, तर आता मी कसं करणार गणित? सोपं आहे. मी 8 पासून 16 पर्यंत मोजणार. 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. किती झाले हे? 16. आता किती रेषा मारल्या बघू मी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. रेषा मारून पण 8च उत्तर आलं. आता मला वाटलं रेषा कशाला मारायच्या, मी हुशार आहे, मी बोटावर करणार गणित, म्हणून मी काय केलं, फटफटी चालू केली.
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. स्टॉप. किती बोटं निघाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती बोटं निघाली? 8. म्हणजे 16 गाड्यातल्या 8 गाड्या गेल्यावर माझं उत्तर किती आलं? 8. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत उजळणी वाचत लिहायची आहे, कारण की उजळणी वाचत लिहिलं की आपण हुशार होतो. उजळणीचा नियमच आहे, कधीही उजळणी तुम्ही लिहा, कधीच मुक्यानं लिहायची नाही, नेहमी उजळणी ही वाचतच लिहायची. ठीक आहे. 1, 2. आता मी मणी मोजत असताना मुलांना मुद्दाम कधी चुकीचं मोजते की मला पाहायचं असतं की तुम्हाला लक्ष आहे का नाही ते, म्हणून मी मणी मोजताना थोडं 1 2 ह्याचा फरक करते, म्हणजे तुमच्या लक्षात येतं का नाही पाहण्यासाठी. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20. 1 दशक 1, 2 दशक 20, 1 दशक 9 19, 1 दशक 8 18, 1 दशक 7 17, 1 दशक 6 16, 1 दशक 5 15, 1 दशक 4 14, 1 दशक 3 13, 1 दशक 2 12, 1 दशक 1 11, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 20, 1 दशक 9 19, 1 दशक 8 18, 1 दशक 7 17, 1 दशक 6 16, 1 दशक 5 15, 1 दशक 4 14, 1 दशक 3 13, 1 दशक 2 12, 1 दशक 1 11.
एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20, दोन दशक 20, एक दशक नऊ 19, एक दशक आठ 18, एक दशक सात 17, एक दशक सहा 16, एक दशक पाच 15, एक दशक चार 14, एक दशक तीन 13, एक दशक दोन 12, एक दशक एक 11, एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20, दोन दशक 20, एक दशक नऊ 19, एक दशक आठ 18, एक दशक सात 17, एक दशक सहा 16, एक दशक पाच 15, एक दशक चार 14, एक दशक तीन 13, एक दशक दोन 12, एक दशक एक 11, एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20, दोन दशक 20, एक दशक नऊ 19, एक दशक आठ 18, एक दशक सात 17, एक दशक सहा 16, एक दशक पाच 15, एक दशक चार 14, एक दशक तीन 13, एक दशक दोन 12, एक दशक एक 11.